सुरू. डॉक्टर, सध्या सर्दी आणि खोकला म्हणजे कोरडा खोकला यामुळं नारायणगाव फणफणलं आहे. याबाबत आपल्याकडं दोन वेळा मी आलो होतो, परंतु औषधांचा सिरप म्हणून औषधाचा तुटवडा आहे. तर आपण मागणी केलेली आहे का औषधाची?
हो, तशी औषधासाठी मागणी केलेली आहे. सध्या आपल्याकडे टॅबलेट्स प्रत्येक प्रकारचे अवेलेबल आहेत, ज्याच्यामुळे खोकला अक्षरशः दबेल. पण कसं औषधाचा थोडा इम्पॅक्ट जास्त पडतो, पण त्यासाठी कसं आपण त्याचे 8 म्हणजे मागणी केलेली आहे, ती येऊन जाईल सप्लाय आपल्यासाठी.
वातावरणामध्ये लोकांना आपण काही संदेश द्याल?
हां, त्यासाठी एवढे सध्या कसं वातावरण थंडी जास्त वगैरे कमी जास्त होतं, त्यामुळे बच्चूंना खास करून जे पण लहान लेकरं आहेत त्यांना एवढंच म्हणायचं आहे की बाहेरचे पेय पदार्थ वगैरे टाळणे, थंड पाणी वगैरे फ्रीजपासून जेवढं होईल तेवढं शक्यता दूर राहणे आणि जेवढं गरम राहता येईल सॉक्सचा वापर करणे, स्वेटर यूज करणे आणि खास करून कानाला पण काहीतरी प्रोटेक्टिव्ह गिअरचा यूज करणे.
औषध वगैरे कधी मिळतील तरी कधी उपलब्ध होतील?
असं असं मागणी केली आपण आता 8 नियर अबाउट तिथून पुढे समजा जी पण प्रोसेस होईल त्यानुसार जशी माहिती येईल तसं आपण कळवू आपण.
मग सध्या आपण त्याच्याऐवजी दुसरं कुठलं औषध देतो सिरपच्या ऐवजी?
सिरपपेक्षा आपण टॅबलेट देतोय सध्या, असं आहे.